व्हायला लागतात. म्हटलं अरे ही सवय चांगली आहे. जे दररोजच आईवडिलांच्या जवळ राहतात ते आईवडिलांचा आदर करतात असं नव्हे. घरी राहणारे मुलांचे आईवडील त्रस्त झालेले आहेत. मुलगा वेळेवर उठत नाही, तो ऐकत नाही, तो सारखा मोबाईल खेळतो, अशा त्यांच्या तक्रारी असतात. जे मुलं आईवडिलांपासून दूर आहेत ते मात्र स्वतःचं व्यक्तिमत्व तयार करतायत. ते सकाळी लवकर उठतात. तुम्हाला माहित नसेल कदाचित, हॉस्टेलचे मुलं सकाळी 5:30 वाजता उठतात. उठल्यानंतर ते योगासनं करतात, थंड पाण्याने आंघोळ करतात, हातानं कपडे धुतात, जेवायची वेळ झाली की स्वतः ताट काढतात, रांगेत उभं राहतात. त्यांना माहित असतं आपल्याला नंतर कोणी जेवून घे म्हणणार नाहीये, आपली आई आपल्या मागे लागून आपल्याला खाऊ घालायला नाहीये. ते स्वतः स्वतःच सगळं करतात. त्यांच्या जीवनाला एक शिस्त लागते. हे माझं जीवन आहे, माझं जगणं आहे, माझे कपडे मी धुतली पाहिजे, माझा परिसर मी स्वच्छ केला पाहिजे, मी अन्न उष्ण टाकू नये, मी वेळेवर उठलं पाहिजे. ही शिस्त वसतिगृहात लागते. त्या मुलांना वाटतं की आम्ही एकटे आहोत, पण लक्षात ठेवा, तुमचं जीवन खऱ्या अर्थानं घडतंय. एक खूप मोठं वडाचं झाड होतं आणि त्या झाडाखाली खूप छोटी छोटी झाडं वाढलेली होती आणि एक झाड मात्र त्या वडाच्या झाडाच्या पलीकडे होतं. जे वडाच्या झाडाखाली जी छोटी छोटी झाडं होती ना, त्यांना इतका आनंद व्हायचा की आम्हाला ऊन लागत नाही, आम्हाला हवा लागत नाही, आम्हाला किती संरक्षण आहे, मोठं वडाचं झाड आहे, त्याच्या खाली आम्ही मस्त खेळतो, मस्त आम्हाला जीवन मिळालेलं आहे, किती भाग्यवान आहे आम्ही. आणि ते बघा पलीकडे उन्हामध्ये एकच झाड आहे, त्याला कोणाचा आधार नाहीये. ऊन पडले की ते कोमेजून जात होतं. खूप हवा आली की त्याला असं वाटायचं आता मी पडतो, आता तुटतो. पण ते स्वतःला सावरायचं, पुन्हा हिंमत करून उभं राहायचं. खूप दिवस झाले त्या उंच वडाच्या झाडाखालची छोटी छोटी झाडं ती वाढलीच नाही. त्यांना ऊन मिळालं नाही, त्यांना पाणी मिळालं नाही, त्यांना प्रतिकार करण्याची शक्तीच निर्माण झाली नाही. आणि जे उन्हात होतं झाड, जे उन्हात होतं, ऊन झेलत होतं, हवा झेलत होतं, संकट येत होती, त्याला त्रास होत होता, ते झाड हळूहळू मोठं होऊ लागलं.
ते झाड मोठं झालं आणि मोठ्या वडाच्या झाडाखाली माझ्या आईवडिलांनी मला सगळं तयार करून ठेवलेलं आहे, मला काहीच करायची गरज नाही. माझं 8 वाजता जेवण तयार असतं, मला बाथरूममध्ये पाणी टाकलेलं असतं, मला सगळं तयार असतं. त्याची प्रतिकारशक्ती झिरो होते. संकट आला की तो कोलमडून जातो, त्याला प्रतिकार करण्याची ताकद राहत नाही, बाहेरच्या जगाचं त्याला ज्ञान होत नाही. आणि मग एकदम जेव्हा तो बाहेर पडतो त्यावेळेला तो गोंधळून जातो. मग मला परत यायचं म्हणतो. आई वडिलाच्या छत्रछायेची त्याला सवय पडते आणि त्याला एकट्याला काहीच करता येत नाही. मग साधं परीक्षेला जायचं असलं की आई गं कसं होईल माझं, मला खूप टेन्शन आलेलं आहे, बाहेर पाऊस पडतोय, आता मी कसं करू. हॉस्टेलला राहिलेला, आईवडिलापासून दूर राहिलेला मुलगा इतका दणकट बनतो शारीरिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या. त्या उंच वडाच्या झाडाखाली वाढलेली छोटी छोटी झाडं तशीच राहतात आणि बाहेर पडलेलं, बाहेर असलेलं झाड त्याचा परत वटवृक्ष तयार होतो. हे सगळं त्याला सहन करण्याच्या शक्तीमुळं, हे सगळं सहन करण्याची शक्ती आपल्या मनामध्ये तयार झाली पाहिजे, तरच आपल्या जीवनाचा वटवृक्ष निर्माण होईल, अन्यथा होणार नाही. त्यामुळे जे मुलं घर सोडून एकटे राहतात, आईवडिलांना सोडून राहतात, त्या मुलांच्या जीवनात वटवृक्ष होण्याची निश्चित संधी त्यांना प्राप्त होऊ शकते. धन्यवाद.